माढा येथील जिल्हा परिषद प्रशाला सन 1990-91च्या बॅचच्या विद्यार्थ्यांनी तब्बल 35 वर्षांनी एकत्र येऊन या प्रशालेमध्ये स्नेहमेळावा उत्साहात साजरा केला. यावेळी विद्यार्थ्यांसह शिक्षकांनी अनेक उजगोष्टी करून विविध खेळामध्ये सहभाग घेतला. कार्यक्रमाची सुरुवात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमा पूजन व दीप प्रज्वलनाने झाली. त्यानंतर गुरुजनांचा सन्मान करण्यात आला. त्यामध्ये माजी मुख्याध्यापक Ashok Jadhav, D. V. Chaure sir, Uttam Yadav, Arjun Chavan, Kapre sir, Patil sir, Gavhane madam, मुख्याध्यापक नागेश खेडकर, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष धनेश बांगे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
बरेचसे विद्यार्थी शिक्षक आहेत. पहिली गोष्ट, बरेचसे म्हणजे मला दिसतंय ते सगळ्यांच्या ह्याच्यावरून. काही उद्योजक आहेत, काही महिला गृहिणी आहेत, काही नोकरी करत आहेत. तर माझे विद्यार्थी लोक या ठिकाणी, मी 83 साली या ठिकाणी नोकरी लागलो. माझी शाळा पण हीच आहे. माझे पुरे म्हणजे माझे घरचे सर्व या शाळेचे विद्यार्थी आहेत. त्यामुळं मला या शाळेबद्दल खूप अभिमान आहे, गर्व आहे. या शाळेत मी 8वी ते 10वी शिकलो. त्यानंतर माझी बॅच होती 77ची. गेल्या मेमध्ये आम्ही सुद्धा गेट टुगेदर केलं म्हातारपणी. मनसोक्त नाचलो गालो सगळ्यांनी, मागे मंगल कार्यालयात केलं. इतकं 48 वर्षानंतर आम्ही एकमेकाला भेटलो. काय गेले, काय राहिले, जे राहिले त्यांची आमची भेट झाली. मित्रो, आम्ही शिक्षक.
एक मराठीची दोन कविता मला आठवतात. पहिली कविता ही शाळा म्हणजे आई आहे. ही आई तुम्हाला 1990-91 साली या जिल्हा परिषद हायस्कूलच्या प्रांगणावरती, या झाडावरती या माझ्या चिमण्या बसलेल्या होत्या, किलबलाट करत होते आणि ही माझी पाखरं, ही चिमणं पाखरं या जिल्हा परिषद हायस्कूलच्या प्रांगणाच्या झाडावरती बसलेली होती. या अंगा खांद्यावरती खेळली, हसली, बागडली, आम्ही त्याला मारलो, रडली आणि मग आईने निरोप दिला. आम्ही काय केलं शिक्षकांनी, जगाच्या बाजारामध्ये त्याच्या पंखामध्ये बळ दिलं. जा बाळा, आई म्हणते जा बाळा, या उंच अशा निळ्या आकाशामध्ये जा आणि भरारी घे, आम्ही तुझ्या पंखामध्ये बळ दिले, सक्षमता दिली, सक्षम केले तुम्हाला, आणि जा आकाशाला गवसणी घाल आणि परत या शाळेत ये. तेव्हा आई म्हणाली ती, अशी पाखरे येती आणि स्मृती ठेवून जाती, दोन दिसाची जंगत दोन दिसाची नाती. ती पाखरं गेली आणि 35 वर्षांनी या ठिकाणी आली. आणि मग आई म्हणते, काय आई म्हणते की या चिमण्यांनो परत फिरा रे, या चिमण्यांनो परत फिरा रे, घराकडे आपल्या झाल्या तिन्ही सांजा. चोहो बाजूनी दाटून आला अंधाराचा पूर, आणि बाळानो अशा वेळी तुम्ही आईपासून नको व्हा दूर. आणि ही 35 वर्षांनी माझी चिमणं, माझी पाखरं या शाळेमध्ये आली, आकाशाला गोष्ट निघाले आले, माझ्या मनाचा पिसारा फुलला.
गुरुजन आणि आमच्या एक वर्ष सिनियर असलेले सर्व सिनियर सिटीजन म्हणून चालतंय तुम्हाला. 50 लवकर आहे, 58च्या पुढे रिटायरमेंट आहे. आपल्याला ज्या शिक्षकांनी ज्ञानदान केलं ते सर्व शिक्षक, आम्ही म्हाताऱ्या दिसालो पण सर तुम्ही हाय अशाल. मी या शाळेचा विद्यार्थी आणि तुमचा एक वर्षानं ज्युनियर असणारा तुमचा सर्वांचा लहान बंधू. या शाळा व्यवस्थापन समितीचं गेले 8 वर्ष झालं मी काम करतोय आणि मराठी शाळेमध्ये 6 वर्ष, गेली 14 वर्ष झालं या शिक्षण क्षेत्रात काम करण्याची संधी मला व्यवस्थापन समितीच्या माध्यमातून मिळाली. आणि आता चौरे सरांनी सांगितलं त्याप्रमाणे 16वं गेट टुगेदर आज होते तुमच्या निमित्तानं. आमचं पण गेल्या वेळेस झालं 92च्या बॅचचं. या शाळेच्या विद्यार्थ्यांची जी शाळेबद्दलची आपुलकी आहे, मग कितीही इंग्लिश माध्यमाची शाळा निघू द्या, कितीही खाजगी शाळा निघू द्या, परंतु जिल्हा परिषद शाळा जिचं नामकरण आता सहकार महर्षी गणपतराव साठे जिल्हा परिषद प्रशाला माढा असं झालंय, या शाळेचा जिव्हाळा कधीही संपत नाही.
प्रशाला माढा या तुमच्यासह माझी पण ही प्रशाला आहे. मी तुमच्यासारखाच या प्रशालेचा विद्यार्थी आहे. तर आज 90-91 सालच्या बॅचचं स्नेह मेळावा गेट टुगेदर या ठिकाणी आपण अत्यंत मैत्रीपूर्ण वातावरणामध्ये, आनंददायी वातावरणामध्ये आम्हा सर्व माजी शिक्षकांना या ठिकाणी निमंत्रित करून आपल्यापैकी देखील बऱ्याच जणांची उपस्थिती भरपूर प्रमाणात या ठिकाणी आहे. सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचं, माजी विद्यार्थ्यांचं प्रशालेच्या वतीनं आजच्या या मेळाव्यासाठी प्रशालेमध्ये तुम्ही आल्याबद्दल आपलं सहर्ष स्वागत.
देवा तुझे किती सुंदर आकाश, देवा तुझे किती सुंदर आकाश, सुंदर प्रकाश सूर्य देतो, सूर्य देतो, सुंदर प्रकाश सूर्य देतो, सूर्य देतो. सुंदर चांदण्या चंद्र हा सुंदर, सुंदर चांदण्या चंद्र हा सुंदर, चांदणे सुंदर पडे त्याचे, पडे त्याचे, चांदणे सुंदर पडे त्याचे, पडे त्याचे. सुंदर ही झाडे सुंदर पाखरे, सुंदर ही झाडे सुंदर पाखरे, किती गोड बरे गाणे गाते, गाणे गाते, किती गोड बरे गाणे गाते, गाणे गाते. सुंदर वेलींची सुंदर ही फुले, सुंदर वेलींची सुंदर ही फुले.